बीड जिल्ह्यामध्ये एकूण नुकसान तक्रारीच्या पंचवीस टक्के होत आहेत सर्वे. पीक विमा कंपनीकडून नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यामध्ये. जिल्ह्यामध्ये चार दिवस पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. शेतकऱ्यांमध्ये धास्ती. पंधरा दिवसानंतर पावसाचे पुन्हा आगमन. पावसाने ऊसाचे पीक जोमात, सरासरीच्या एकशे ब्याण्णव टक्के गाळप. नवीन ऊस लागवड एकावन्न टक्के, ऊस उत्पादकांना फायदा होणार. लोकप्रतिनिधींची विचारणा, बैठक घेऊन कारवाई करणार, पालकमंत्र्यांची ग्वाही. पंचनामे केले नाही, विम्यासाठी शेतकऱ्यांना अपात्र ठरविले कसे? गतवर्षीच्या खरीप हंगामामध्ये संबंधित विमा कंपनीने पीक नुकसानीचे पंचनामे केले नसताना जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना विम्याच्या लाभासाठी कोणत्या आधारावर अपात्र ठरविले, अशी विचारणा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी रविवारी पालकमंत्र्यांच्या उपस्थित आढावा बैठकीत केली आहे. त्या अनुषंगाने या संदर्भात येत्या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यस्तरावरील यंत्रणेची बैठक घेऊन कारवाई करण्यात येणार असल्याची ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. खानापूरचा तलाव ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांना होणार लाभ, खोलीकरण रुंदीकरण करण्याची गरज. पालकमंत्री शिवापूरच्या बांधावर, शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा, सोयाबीनला शेंगाच लागल्या नाहीत, शिवापूर शेत शिवारातील वास्तव. सोयाबीन पिकावर फिरवला रोटावेटर, जितापूर ब्रह्मी येथील शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झाला चुराडा. नया अंदुरा परिसरातील चित्र, सततच्या पावसाची डोकेदुखी, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी अर्थसहाय्याच्या प्रतीक्षेत. गेल्या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी, सततच्या पावसामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती, परंतु अर्थसहाय्य मिळालेले नसून शेतकरी आता प्रतीक्षेत आहेत. वाशिम जिल्ह्यात रोजगार हमीच्या विविध कामावर राबतायत दोन हजार मजूर. रोजगार हमीच्या कामामुळे मजुरांना दिलासा, महिला पुरुषांचा समावेश. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सौर कृषी पंप योजनेकरता अर्ज केलाय का? सिंचनासाठी हक्काची शाश्वत योजना, जनजागृतीची गरज. पांगरी नवघरे परिसरात जोरदार पाऊस, सोयाबीनचे नुकसान, शेतकरी चिंतित, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. हम सब जरांगेच्या घोषणेने दणाणला केम्ब्रिज चौक, रास्ता रोकोने वाहतूक कोंडी, वीस मिनिटे आंदोलन, पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यावर वाहतूक सुरळीत. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती, नोकरीची सेटिंग करून देतो, फसवणूक करणारे सक्रिय, पैसे देऊन घाटीत नोकरीचे स्वप्न, सावधान व्हाल कंगाल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकडे युवकांची पाठ, नियुक्तीचा आदेश पंचवीस जणांचा, मात्र रुजू झाले फक्त चार जण. सोयाबीन काढताना अचानक पाऊस, शेतकऱ्यांची तारांबळ, हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा. वसमत तालुक्यामध्ये दोन हजार पाचशे पन्नास घरकुले मंजूर, आवास योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी लाभार्थ्यांच्या पंचायत समितीमध्ये चकरा. लातूर जिल्ह्यामध्ये महापालिकेत नागरिकांचे खेटे, साडेपाच हजार घरांना मंजुरी, सहा महिन्यांपासून प्रधानमंत्री आवास योजनेचे अर्ज घेणे बंद. शेतकरी हतबल, खरीप पिके मातीमोल, मुसळधारेने काढणीस आलेले पीक पाण्यात. पंच्याण्णव लाभार्थ्यांना महामंडळाकडून अर्थसहाय्य मंजूर, मातंग समाजातील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचवणार.
अतिवृष्टीचा तडाखा, तीन लाख तक्रारी, पंचनामे फक्त वीस हजार. पंचनाम्याच्या प्रक्रियेला गती कधी? प्रशासनाची हाताची घडी तोंडावर बोट. अजब शासन आदेशाने शेतकऱ्यांमध्ये पसरली संतापाची लाट. म्हणे तीन वर्ष नैसर्गिक आपत्तीचा लाभ मिळणार नाही. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमध्ये बाधित शेतकऱ्यांची जमीन तीन फुटांपेक्षा जास्त खरडून गेली असल्यास व त्यांनी शासन मदतीचा लाभ घेतला तर पुढील तीन वर्ष कोणत्याही नैसर्गिक आपत्तीचा लाभ देता येणार नाही, तसेच पीक विमा संरक्षण व पीक पेरा करता येणार नाही, अशा अजब सूचना प्रशासनाकडून शेतकऱ्यांना मिळत असल्याने शेतकरी वर्गामधून संताप व्यक्त होत आहे. बोंडअळी अन बोंडसड, मुळावर पिके पिवळी, वाढ खुंटली, सततच्या पावसाने उत्पादनामध्ये घट, शेतकऱ्यांची वाढवली चिंता. एप्रिल ते जून महिन्याचा कोटा ऑक्टोबर महिन्यामध्ये एकाच वेळी वितरण, साखरेचा गोडवा वाढणार, रेशनमध्ये तीन किलो मिळणार. सोयाबीनची आवक अन दरही वाढले तरी सुद्धा एम एस पी पेक्षा कमी, साठवणुकीतील माल विक्रीला नव्या सोयाबीनचीही पडली भर. यावर्षी शासनाकडून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. या तुलनेमध्ये शनिवारी चार हजार पाचशे पन्नास तर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल असा भाव मिळालेला आहे. ऐन सणासुदीमध्ये महागाई दरवाढीने ओतले तेल, गृहिणींचे बजेट बिघडले, खाद्यतेल पंचवीस रुपयांपर्यंत महागले, भाजीच्या फोडणीला फटका. ज्येष्ठाच्या तीर्थदर्शनासाठी समाज कल्याणची लगबग, साठ वर्षावरील नागरिकांना मोफत सुविधा, तीस हजार पर्यंतचा खर्च करणार शासन. भंडारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे सत्तावन्न हजार आठशे सहा शेतकरी बाधित. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात झालेल्या शेती पिकाचे नुकसान तुम्ही इथे बघू शकता. भंडारा जिल्ह्यामध्ये दमट वातावरणामुळे तुडतुडे करपा रोगाचा वाढला धोका, शेतकऱ्यांनो वेळीच करा उपाययोजना, कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. व्यथा फवारणी करणाऱ्या शेतमजुरांची, साहेब धोका माहीत आहे पण प्रश्न रोजीरोटीचा आहे. महावितरणाची अभय योजना, कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या वीज ग्राहकांना दिलासा, व्याज अन विलंब आकार माफ होणार, थकबाकी मुक्ती संधीला उरले अडुसष्ट दिवस. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.